अयोध्या येथील राममूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त मंद्रुपमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राम मंदिर परिसरात भगवामय व राममय वातावरण होते. गावातील सर्व मंदिरांची स्वच्छता करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. तत्पूर्वी विविध मंदिरात भजन कार्यक्रम पार पडले. गावातून मोटारसायकल रॅली काढण्यात आली. रात्री राम मंदिरात जय हनुमान भजनी मंडळाकडून भजन सेवा करण्यात आली. सोमवारी पहाटे मुख्य रस्त्यावर नारळाची फाटे व केळीची झाडे तसेच संपूर्ण गावात भगवे झेंडे लावण्यात आले. सकाळी राम मंदिरात 51 जोडप्यांच्या उपस्थितीत होम हवन व विविध धार्मिक विधी करण्यात आले. त्यानंतर महिलांच्या उपस्थितीत सामूहिक रामरक्षा स्तोत्र व हनुमान चालिसा पठण करण्यात आले. दुपारी महाआरती, अक्षता सोहळा करून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. त्यानंतर अयोध्या येथील रामप्रतिष्ठानचे थेट प्रक्षेपण भाविकांना दाखवण्यात आले. यावेळी कारसेवक नागेश देशपांडे यांचा शीतल दोशी यांच्याकडून सत्कार करण्यात आले. यावेळी उपस्थित भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आले. रात्री विविध मंदिरात 5000 दीप लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. रात्री बग्गीतून श्रीराम प्रतिमा व वेशभूषा केलेल्या चिमुकल्यांची फटाक्यांच्या आतषबाजीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सरपंच अनिता कोरे, मळसिद्ध मुगळे, गौरीशंकर मेणगुदले, सचिन साठे, लक्ष्मण सुतार, बजरंग दलाचे रविशंकर म्हेत्रे, अभिषेक म्हेत्रे, चंद्रकांत बिराजदार, प्रसन्न टेळे, विनायक कट्टीमणी, मुकेश खराडे, रघु बिंदले, अविनाश मेणगुदले, प्रकाश जाधव, सिद्धू ख्याडे, अभि बगले, अतुल केवटे, महेश स्वामी, चिदानंद मोकाशी, प्रमोद जोडमोटे, ओंकार जोडमोटे, सचिन कुमठेकर, रवी कालंदे, सुरेश बळोळे, शिवराज कालदे, किरण देशपांडे, महेश मेणगुदले, राजकुमार रावत, दयानंद ख्याडे, अनिल जोडमोटे, निलेश हेळकर, शिवानंद मोगलाई, महेश लिंबूतोटे, स्वप्नील म्हेत्रे, अंकुश म्हेत्रे, कौशिक कोळी व रामभक्त उपस्थित होते.
जय जय श्रीराम. सियावर प्रभु रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. हर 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 हर. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.